दुण। दुण। मी शिवनखेडची बायनाबाई नामदेव साळुंके ह्या गावची सरपंच आहे तरी सकाळी आठ वाजता सुरज साके आले आणि त्यांनी म्हणले मला फॉर्मवर सैशिके फायदे ग्रामसेवकाचे झालेले आहेत तर मी म्हणले थांबा थोडा मी कामात हाव कामात असताना बी मला त्यांनी म्हणलं की करावंच लागतंय करावंच लागतंय ते तुम्ही एवढ्या लोकाचे कुणाचे आणला ती ह्या लोकांना बोलवा आणि बाकी भरायला लावा मग करते असं म्हणत असताना देखील घरी गेले फुलू पाणले फ आणून मला पंचेचाळीस मिनिट दिवले तिथं मध्ये तरी ह्यासाठी मी त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे कामदार मजूरदारचा कामदार होता नऊ जणाचे होते मग ती सगळेच लोक बोलवान त्यांना बाकी भरायला लावा कर्मचाऱ्याच्या पगार राहिल्यात गावात बलपण आहेत तर अशा जर सगळ्याला मी सह्या जर करीत गेले तर कसं करावं गाव कश्यानं चालवावं मी हे इच्छा मांडला होता त्यांच्याकडून देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता सांग टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सब्स्क्राइब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका